श्रीकृष्ण आणि सुदामाची भक्ती मराठी कथा. द्वारकेच्या वैभवशाली राजसिंहासनावर बसलेला श्रीकृष्ण आणि गरीब ब्राह्मण सुदामा, दोघे लहानपणी गुरुकुलातले मित्र. एकदा सुदामाच्या पत्नीने त्याला सांगितले, “तुझा मित्र श्रीकृष्ण आता राजा आहे. त्याच्याकडे मदतीसाठी जा. आपल्या दारिद्र्यातून सुटका होईल.” सुदामाला वाटलं, मित्राकडे मदतीसाठी जाणं योग्य आहे का? पण पत्नीच्या आग्रहामुळे तो कृष्णाला भेटायला निघाला. सोबत काय न्यावे, असा विचार करून त्याच्या पत्नीने एका कपड्यात बांधून मुठभर पोहे दिले. जेव्हा सुदामा द्वारकेला पोहोचला, तेव्हा श्रीकृष्णाने त्याचे भव्य स्वागत केले. आपल्या मित्राला पाहून कृष्ण आनंदाने धावतच गेला आणि त्याला मिठी मारली. सुदामा लाजत उभा राहिला. श्रीकृष्णाने त्याचे पाय धुतले, सन्मान दिला आणि प्रेमाने भोजन वाढले. मग कृष्णाने हसत विचारलं, “माझ्या मित्रा, माझ्यासाठी काय आणलेस?” लाजत सुदामाने पोह्यांची पिशवी पुढे केली. कृष्णाने ती घेतली आणि प्रेमाने पहिला घास खाल्ला. दुसरा घास घेणार तोच रुक्मिणीने हात जोडून थांबवलं. तिला ठाऊक होतं, कृष्णाच्या भक्तासाठी एवढंही पुरेसं आहे. सुदामा काहीच मागू शकला नाही. तो तसाच परत गेला. पण घरी पोहोचल्यावर आश्चर्य वाटले, त्याचे गरीब झोपडे जाऊन तिथे भव्य राजमहाल उभा होता. कपडे, धान्य, ऐश्वर्य सर्व मिळाले होते. सुदामाने समजून घेतले की श्रीकृष्णाने त्याची भक्ती ओळखून त्याला सर्व काही दिले. तात्पर्य, खऱ्या भक्ताला श्रीकृष्ण कधीच रिकाम्या हाताने परत पाठवत नाही. प्रेम आणि निस्वार्थ भक्ती हीच खरी संपत्ती आहे.